मॅडम, समोरच्या फ्लॅटमध्ये नवीन भाडेकरू आलेत. तुम्ही त्यांना भेटलात का? नवरा बायको हे दोघेच आहेत. त्यांना एक दीड महिन्याची मुलगी पण आहे. ऑफिसला जायची तयारी करत असताना मोलकरणीने सुमनला विचारलं. नाही, मी नाही भेटले त्यांना. मला उशीर होत आहे. सुमन तिची पर्स हातात घेत कॉरिडॉरमध्ये आली तेव्हा समोरच्या फ्लॅटमधून एक तरुण बाहेर येताना पाहून तिला अंदाज आला की हाच तो नवीन भाडेकरू असेल ज्याच्याबद्दल मोलकरीण सांगत होती. सुमन कॅबमध्ये बसू लागली तेव्हा तोही घाईघाईने तिच्या मागे आला. त्याने कॅब शेअरिंगसाठी सुमनच्या ऑफिसचा पत्ता सांगितल्यावर सुमन जरा आश्चर्याने त्याला निरखू लागली. ऑफिसच्या गेटवर त्याने सुमनला त्याच्यासोबतच उतरताना पाहून त्या तरुणाला आश्चर्य वाटले, पण नंतर तो बॅग उचलून चालायला लागला. सुमनला थोडं आश्चर्य वाटलं. ऑफिसला पोचल्यावर सुमन कामात मग्न झाली आणि संध्याकाळीच तिला डोकं वर करायला वेळ मिळाला. घरी जायला ती कॅबमध्ये बसणारच होती तेव्हा आज सकाळी जो तरुण कॅबमध्ये बरोबर होता पुन्हा तो घाईघाईने तिच्या मागून आला आणि कॅबमध्ये बसला. कॅब सुरू झाल्यावर यावेळी त्याने संभाषण सुरू केले. मी अनिल आहे. एकाच ऑफिसमध्ये असण्यासोबतच आपण एकाच इमारतीतसुद्धा राहतो. हो, समोरासमोर. तुम्ही काही दिवसांपूर्वी शिफ्ट झालात का? हो, 4-5 दिवस झालेत. मी नुकतीच कंपनी जॉईन केली आहे. माझी बायको सियाची बँकही इथून जवळ आहे. सध्या ती प्रसूती रजेवर आहे. आमची 2.5 महिन्याची मुलगी निया आहे. त्याने आपली ओळख करून दिली. अरे वा, खूप सुंदर कुटुंब आहे. काही मदत लागली तर मला कळवा. अर्थात तुमच्याकडून ऑफिस सिस्टमबद्दल थोडं समजून घ्यायचं होतं. कॅबमध्ये एक दोन भेटीनंतर अनिल सुमनसोबत खुलला होता. त्याने सांगितलं की आई झाल्यानंतर सिया खूप दुःखी आणि काळजीत असते. मुलीला ती नीट सांभाळू शकत नाहीये. सुमनने विचारले की घरात कोणी वडीलधारी बाईमाणूस नाहीये का? त्याने सांगितलं की आई आणि सासू एक एक महिनाभर त्यांच्यासोबत राहून परत गेल्या होत्या. शेवटी त्यांनाही स्वतःचे घर, संसार, नवरा आहे. घरातील कामांसाठी मोलकरीण आहे. शिवाय स्वयंपाकालाही कूक आहे. पण नियाला खाऊ पिऊ घालणे, आंघोळ घालणे, झोपवणे हे इतकं मोठं काम आहे की सिया थकून जाते. प्रत्येक नवीन आईला या समस्यांना सामोरे जावं लागतं. सुमनने हे प्रकरण अगदी हलकेच घेतले होतं. पण अनिल खूप गंभीर झाला होता. पण सियाचे प्रकरण वेगळे आहे. मी तुम्हाला ते कसे समजावू? काही दिवसांपूर्वी आम्ही नियाला एका बाळाच्या डॉक्टरांकडे नेले. तिला खूप लूज मोशन्स होत होते. डॉक्टरांनी चेकअप केले आणि सांगितले की मुलांमध्ये इतक्या मोशन्स अगदी सामान्य असतात, यासाठी औषधं देण्याची गरज नाही. पण सिया डॉक्टरकडे औषधं देण्यासाठी दबाव टाकत होती. मी सांगितलं काही प्रॉब्लेम नाही, मग मी अनावश्यक औषधं का लिहू? डॉक्टर म्हणाले होते. प्रॉब्लेम आहे मला, प्रॉब्लेम आहे. मी इतक्या वेळा डायपर बदलू शकत नाही, मी साफ करू शकत नाही. सिया डॉक्टरवरच चिडली.
Thank God. तेव्हा निया अचानक रडायला लागली आणि सिया तिला घेऊन बाहेर गेली. माझी अवस्था पाहून डॉक्टरांनी माझ्याकडे सहानुभूतीने पाहिले. मग ते म्हणाले, मला वाटतं ही समस्या शारीरिक नसून मानसिक आहे. तेव्हापासून मी खूप तणावाखाली आहे. मी हे सगळं सियाला सांगितलेलं नाही, पण मला तिला मानसोपचार तज्ज्ञाकडे घेऊन जावं लागेल का? माझी सिया लहान मुलासारखी आहे. माझे तिच्यावर खूप प्रेम आहे. तिला काही झाले तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. आता असं वाटतंय की आम्ही इतक्यात मुलाचं प्लॅनिंग करायला नको होतं. त्याचं बोलणं संपेपर्यंत अनिल खूप उदास झाला होता. सुमन अवाक होऊन त्याच्याकडे बघत राहिली. अनिलला धैर्यवान श्रोता सुमनच्या रूपात सापडला होता. त्याच्या मनात बऱ्याच गोष्टी साचल्या होत्या, म्हणून तो घडाघडा बोलत होता. म्हणूनच मी जॉईन झाल्यानंतर 2 दिवस ऑफिसला येऊ शकलो नाही. निया सियाच्या भरोशावर आहे, पण मी सियाला कोणाच्या भरोशावर सोडू? टेन्शनमध्ये येऊन तिने चुकीचे पाऊल उचलले तर? निया रडता रडता नाही थकत आणि सिया थकून स्वतःच रडायला लागते. अर्धा वेळ निया का रडतीये हेच सियाला समजत नाही. तिला भूक लागली आहे की ओले झाले आहे, पोट दुखत आहे की गरम वाटत आहे की हात दबला आहे. सर्व पर्याय ट्राय केल्यानंतर ती स्वतःच अर्धमेली होते. मला समजत नाही की मी कोणाला हाताळू, मी कोणाला गप्प करू. सुमनने स्वतःचा हात अनिलच्या खांद्यावर ठेवत त्याला सांत्वन दिले. मला समस्याचं मूळ कारण समजले. खरं तर सिया फक्त शारीरिकदृष्ट्या आई बनली आहे, मनापासून नाही. तिने मुलीला जन्म दिला आहे, पण तिच्याशी भावनिक संबंध जोडता आलेला नाही. मातृत्व लादता येत नाही, ते स्वेच्छेने करता येते. यात तिचाही दोष नाही. आधी ती खूप मोकळेपणाने आयुष्य जगत होती. तिच्या मनाप्रमाणे उठणे, खाणे, पिणे, काहीही घालणे, फिरणे, ऑफिसला जाणे, आपले एकमेव प्रेम मिळवणे. पण आई झाल्यानंतर आता सर्व काही तिच्या मुलीवर अवलंबून आहे. तिला तिची झोप हवी आहे, पण बाळ झोपले की झोपावे लागते, त्या झोपेतून जागे व्हावे लागते. तिचे पचन लक्षात घेऊन खाणेपिणे करावे लागते. फीड करता येईल अशा प्रकारचे कपडे परिधान करावे लागते. बाळाचे सर्व सामान घेऊन बाहेर कुठेतरी जाण्याऐवजी घरीच राहणे योग्य वाटत असते आणि तुझं प्रेम त्यालाही बाळासोबत शेअर करावं लागतं. अनिल मध्येच कट करत म्हणाला, पण मी तर. हा सगळा सियाचा दृष्टिकोन आहे, जो तुम्हाला प्रेम, आपुलकी आणि पूर्ण पाठिंबा देऊन बदलावा लागेल. परंतु. आश्चर्याने अनिल म्हणाला, काळजी करू नका, मी तुम्हाला पूर्ण पाठिंबा देईल. तुम्ही मला मोठी बहीण मानून आपली अडचण माझ्याशी शेअर केली आहे. मी तुम्हाला निराश करणार नाही. मग कधी माझी ओळख करून देणार आहेस सियाशी?
आज संध्याकाळीच. तुम्ही माझ्याबरोबर ऑफिसमधून घरी चला. सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी सुमन अनिलच्या घरी पोचली. घरी उशिरा पोचणार असल्याची माहिती तिने मुलांना आधीच फोनवर दिली होती. पण अनिलने घरी येण्याची कोणतीही पूर्वसूचना दिली नसल्याचे अनिलच्या घरातील परिस्थितीवरून दिसून येत होते की ती येणार असल्याची माहिती त्याने घरी सांगितली नव्हती. कदाचित त्याला समस्येची संपूर्ण माहिती सुमनसमोर ठेवायची होती. मुलीचे घाणेरडे कपडे, डायपर, सेरेलॅक, दुधाची भांडी सगळीकडे पसरलेली होती. छोटी निया बेडवर गाढ झोपली होती आणि जवळच जमिनीवर बसलेली सिया बेडवर डोकं ठेवून बेशुद्ध पडली होती. पूर्ण संघर्षानंतर तिला हे क्षण मिळाल्याचे स्पष्ट जाणवत होते. लूज फिटिंग पायजमा, त्यावर एक छोटासा टी-शर्ट, गालावर क्लचमधून बाहेर लटकलेले केसांचे मोकळ्या बटा, थकलेल्या चेहऱ्यावर इतका निरागसपणा की सुमन पुटपुटली, ही तर स्वतःच निरागस मुलगी आहे. आवाजाने सियाची झोप भंग झाली आणि झोपलेले बाळ उठून रडू लागले. सुमन पटकन पलंगावर पोचली आणि बाळाला थोपटायला लागली. लगेच बाळ पुन्हा गाढ झोपी गेले. सियाने संकोचून स्वतःचे कपडे, केस वगैरे नीट करत होती तेव्हा सुमनने तिच्या गालावर प्रेमाने थोपटले. रिलॅक्स. मी तुझी शेजारीण आहे. तुझ्या नवऱ्याच्या मोठ्या बहिणीसारखी. आम्ही एकाच ऑफिसमध्ये कामाला आहोत. सुमन दीदी, अनिलने तुमच्याबद्दल सांगितलं होतं. सिया रिलॅक्स झाली. सुमन सियाला तिच्या अव्यवस्थितपणा आणि अपरिपक्व मातृत्वाची लाज वाटावी असे वाटू द्यायचे नव्हते म्हणून तिने लगेच विषय बदलला. अनिलला माझ्याकडून ऑफिसची सिस्टीम समजून घ्यायची होती. खूप दिवसांपासून इच्छा होती, त्याला ऑफिसमध्ये वेळ मिळत नव्हता म्हणून आज घरी बसून बोलायचं ठरवलं. तुला काही प्रॉब्लेम नाही ना? अरे नाही नाही, मला कसला प्रॉब्लेम? सिया म्हणाली. अगं सिया, तुला काही शॉपिंग करायची होती ना? आता मी घरीच आहे, निया पण झोपली आहे, तू जाऊन ये. अनिल बोलला. सिया अविश्वासू नजरेने नवऱ्याकडे पाहत होती. निया उठली तर? मी सांभाळून घेईल. अनिलची जीभ अडखळत होती. त्याचा स्वतःवर विश्वास नव्हता की आपण नियाला सांभाळू शकू. सियाला एकटीने शॉपिंग करायला आवडते कारण अनिलला लवकरच कंटाळा यायचा. पण नियाच्या जन्मानंतर ती कधीच शॉपिंगसाठी एकटी बाहेर पडली नव्हती. पण अनिल नियाला एकटा सांभाळेल याची तिला खात्री नव्हती. मी आहे, मी मदत करेन. सुमनचं हे वाक्य ऐकल्यावर थकलेल्या सियाला अचानक अंगात शक्ती संचारल्यासारखं वाटलं आणि पुढच्या 5च मिनिटात ती पर्स हातात घेऊन तयार उभी राहिली. घट्ट जीन्स, मोकळे केस, ओठांवर लिपस्टिक लावून ती खूप सुंदर दिसत होती. काही मिनिटातच तिचे रूपांतर झाले होते. अनिल तर तिच्याकडे एकटक पाहतच होता.
ती तुझीच बायको आहे. सुमनने गंमत केली आणि दोघांनाही लाज वाटली. दुसऱ्या दिवशी जेव्हा अनिल आला आणि सुमनला ऑफिसमध्ये भेटला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. काल प्रसूतीनंतर प्रथमच मला माझ्या पूर्वीच्या सियाची प्रतिमा माझ्या सियामध्ये पाहायला मिळाली. ती काल खूप आनंदी मूडमध्ये घरी परतली. शॉपिंग बॅगने भरलेली. तिची मैत्रीण भेटल्यावर तिची शॉपिंगची मजा द्विगुणित झाली. प्रसूतीनंतर तिने पहिल्यांदाच तिचं आवडतं स्ट्रीट पापडी चाट घेतली. पण त्यावेळीही तिला नियाची काळजी होती. त्यामुळे बिचारी एकच प्लेट खाऊन शांत झाली. अनिल म्हणाला, तिला सांगा कधीतरी असं थोडंसं खाण्यात काही नुकसान नाही. मुलीची पचनशक्तीही बळकट व्हायला हवी. सुमन म्हणाली, असं आहे का? मी सांगेन. काल निया मला एकट्याला सांभाळेल की नाही याची काळजी वाटत होती. तुम्ही गेल्यावर ती खूप वेळ झोपून राहिली. तोपर्यंत मोलकरीण आली व मी तिच्याकडून पूर्ण घराची साफसफाई करून घेतली. खरं तर माझ्या मनात आशा होती की तुम्ही फक्त काही पावले दूर मदतीसाठी उपलब्ध आहात. आणखी एका मदतीची गरज होती. मदर्स डे 2 दिवसांनी आहे. नियाच्या वतीने मी हे कार्ड सियासाठी तयार केले आहे. मला सांगा ना, तिला आवडेल का? मुख्य पानावर सियाच्या मांडीवर नियाचा एक अतिशय गोंडस फोटो होता. आतील वर्णन खालीलप्रमाणे होते. आई, मला तुझ्या जीवनात प्रथम प्राधान्य असल्याचा खूप अभिमान वाटतो. मला माहीत आहे की मला वाढवताना तुला खूप कष्ट घ्यावे लागतील, खूप तडजोड कराव्या लागतात. पण काय करू, मी पूर्णपणे तुझ्यावर अवलंबून आहे. तू सर्वांची जागा घेऊ शकतेस, पण तुझी जागा कोणीही घेऊ शकत नाही. तुझी निया. खूपच हृदयस्पर्शी लिहिलंय. निया बोलू शकली असती तर तिने हे सगळं खरंच सांगितलं असतं. सुमनने अनिलला प्रोत्साहन दिलं. आता अनिल सियाच्या प्रतिक्रियेची आतुरतेने वाट पाहत होता. मदर्स डेच्या दिवशी हॅपी मदर्स डे लिहिलेला केक कापताना सिया खूप
भावूक झाली. मग अनिलने ते कार्ड
नियाकडे दिले तेव्हा तिला आश्चर्य वाटले आणि लगेच ते उघडून वाचायला सुरुवात केली. ते पूर्ण वाचून सियाचे डोळे ओले झाले. नियाला तिने अनिलच्या मांडीवरून घेतले आणि तिचे प्रेमाने चुंबन घेऊ लागली. सिया आज खऱ्या अर्थाने नियाची आई झाली होती. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.